Mumbai महानगरपालिकेत अनेक पक्षांनी दिले घराणेशाहीच्या उमेदवारांना उमेदवारी. उमेदवारी जाहीर न करता राजकीय पक्षांनी पसंतीच्या उमेदवारांना थेट एबी फॉर्मचे वाटप सुरू केले आहे. त्यानुसार आतापर्यंत समोर आलेल्या उमेदवारीच्या चित्रावरून राजकीय घराणेशाहीच्या नव्याने बोटे मोडणाऱ्या प्रमुख पक्षांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत घराणेशाही जोपासल्याचे स्पष्ट झाले आहे. यामध्ये भाजप, शिंदेसेना, ठाकरे सेना, काँग्रेस, अजित पवार गट यांची राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व पक्षांमधील नेत्यांनी आमदार खासदारांचे नातेवाईक, भाऊ, पत्नी, मुले, सुना यांना उमेदवारी दिल्याचे सध्या उघड झाले आहे. काँग्रेस वगळता भाजप, शिंदेसेना, शिवसेना, ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या प्रमुख पक्षातील मुंबईतील अधिकृत उमेदवारांची यादी अद्याप जाहीर झालेली नाही. आज जाहीर होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी 50% जाहीर झालेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाने अनेक ठिकाणी नेत्यांच्या आग्रहावरून त्यांच्याच घरात उमेदवारी दिली आहे. माजी महापौर आणि आमदार सुनील प्रभू यांचे चिरंजीव अंकित प्रभू प्रभाग क्रमांक 54, वर्सोवाचे आमदार हरुण खान यांची कन्या सबा खान प्रभाग क्रमांक 64मध्ये, माजी खासदार विनायक राऊत यांचे चिरंजीव गीतेश राऊत प्रभाग क्रमांक 89मध्ये, माजी आमदार दिवंगत श्रीकांत सरमळकर यांचे जावई हरिशास्त्री प्रभाग क्रमांक 95मध्ये, माजी आमदार प्रकाश फारतेकर यांची मुलगी सुप्रदा फारतेकर प्रभाग क्रमांक 150मध्ये, आमदार मनोज जामसुतकर यांची पत्नी सोनम जामसुतकर प्रभाग क्रमांक 210मध्ये, माजी आमदार अशोक धात्रक यांचा मुलगा अजिंक्य धात्रक प्रभाग क्रमांक 225, माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे चिरंजीव सौरभ घोसाळकर यांना दहिसरमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने माजी मंत्री नवाब मलिक यांच्या घरात 3 जणांना तिकीट दिले आहे. त्यात मलिक यांचे भाऊ कप्तान मलिक, बहीण सईदा खान आणि सून बुशरा मलिक यांचा समावेश आहे. काँग्रेसने माजी मंत्री आणि आमदार अस्लम शेख यांचे चिरंजीव हैदर शेख यांना प्रभाग क्रमांक 34मधून, राज्यसभा सदस्य चंद्रकांत हंडोरे यांची कन्या प्रज्योती हंडोरे यांना प्रभाग क्रमांक 140मधून उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीत सर्वच पक्षांनी या ठिकाणी घराणेशाहीला महत्त्व दिल्याचे या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.